नवरात्रामधली उपासना कशी करायची चला जाणून घेऊया. वेगवेगळ्या विविध ठिकाणी नवरात्रामध्ये उपासना केली जाते, भगवतीची घटस्थापना केली जाते आणि या उपासनेमध्ये असा कोणता विशिष्ट महत्त्वाचा उपवास आहे किंवा कोणता विशिष्ट महत्त्वाचा पथ्य आहे जे पाळल्याने माता भगवती त्वरित प्रसन्न होते. कुठल्याही आईला असं वाटणार नाही की तिचं लेकरू तिच्यासाठी उपाशी राहावं. सर्वप्रथम तर ही भावना असते आपल्या मनातली की माझं शरीर आहे की मी माझ्या शरीरातली ऊर्जा आदिमाया आदिशक्ती भगवती तुला अर्पण करत आहे, सेवेत माझं शरीर माझं देह तल्लीन करत आहे. मित्रांनो, नावातच बघा अर्थ आहे नवरात्र. यावेळेस दिवसा जी पूजा होती ती दिवसाऐवजी रात्री केली जाते. रात्रीच्या वेळेस जागरण, देवीचं सप्तशती पठण इत्यादी गोष्टी रात्रीच्या समय केल्याने माता भगवती प्रसन्न होते. होम हवन अनुष्ठान इत्यादी वस्तू जितकं तुम्हाला रात्री करता येईल तेवढं रात्री करा. आणि त्याचसोबत केमिकल रहित वस्तू ज्या आहेत, समजा आपण दात ज्याने घासतो ते कोलगेट, आपण त्या नवरात्राच्या उपासनेमध्ये आपण दातून वापरू शकतो, लिंबाचे काडे वापरू शकतो, पूर्णतः ब्रह्मचर्य पालन करू शकतो. आपले जे राजभोग उपचार आहेत ते आपल्याला त्यागायचे आहेत आणि माता भगवतीच्या सेवेत तल्लीन व्हायचं आहे. एकच लक्षात ठेवा, नवरात्री म्हणजे माता भगवतीची रात्रीच्या वेळेस केलेली सेवा ही जगदंबेला त्वरित पोहोचवते. ओम काली.